अशा ज्या समस्या ज्या सुटल्या गेल्या नाहीत अजूनही, म्हणजे सुटल्या गेल्या पाहिजे भविष्यात कुणी खासदार आहे त्यांच्याकडून, अशा कोणत्या समस्या?
पाणी प्रश्न.
पाणी प्रश्न. दादा नमस्कार.
एकच नंबर.
काय वाटतं लोकसभेबद्दल?
लोकसभेला दादा
दादा काय केलं?
दादा काय येतील म्हणजे दादाच दानशूरपणा आहे.
हा.
दादा नेता आणि अभिनेता याच्यामध्ये फरक करणारा सुज्ञ मतदार.
म्हणजे
अभिनेता काय सेलिब्रिटींचा आम्ही पाहिले, गोविंदाने राम नाईकला पाडलं, त्याच्यानंतर कुठे गेला गोविंदा? गेला का संसदेत? नाही गेला. तसंच आहे.
पण मला एक सांगा की शिवाजी आढळराव पाटील त्याबद्दल तुम्ही बोलताय आणि एका बाजूला डॉक्टर अमोल कोल्हे, हे दोन उमेदवार आता ह्या घडीला एकमेकांविरुद्ध संघर्ष होईल का यांचा?
नाही, संघर्ष कसला, त्यांचं वैयक्तिक आहे, दुश्मनी आहे काय?
पण लोकसभेसाठी संघर्ष तर करावा लागणार ना, मतदारांचं गणित तर करावं लागणार ना, मतदारांचं गणित जुळवावं लागणार.
मतांचं गणित जुळवतो आणि कोण मतदारांवर जास्त प्रभाव पाडील, प्रभाव पाडण्यासाठी त्यांची स्पर्धा लागेल, बाकी काय.
मग आता कोणते मुद्दे आहेत त्यांचं भांडवल केलं जाईल?
आमच्या या पठारावरती म्हणलं तर कलमुडीच्या पाण्याचा मोठा प्रश्न, रोजगार निर्मितीचा एक प्रश्न.
हा हा, दोन.
आता आमच्या इथं रोजगारच नाही तसा, तर रोजगार निर्मितीसाठी राज्य शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून एखादा उद्योग या पठारावरती उभा राहिला असता तर बरं झालं असतं. त्याचा पाठपुरावा दोघांनी, दिलीप पाटलांनी करावा आणि आढळरावांनी केला पाहिजे होता. आज तागायत झालेला नाही.
आता दिलीप पाटील यांचं नाव घेतलं, मला एक सांगा, आपला आंबेगाव तालुक्यामध्ये येतं बरोबर ना?
हो बरोबर.
मग मला एक सांगा की खाली असणारा जो आमदार राज्य सरकारवर जातो तो राष्ट्रवादीचा आहे, पण लोकसभेला जो निवडून जातोय तो असणारा खासदार हा सेनेचा आहे. हे गणित काय आंबेगाव तालुक्यात?
आंबेगाव तालुक्यातली जनता सुज्ञ आहे ना,
पण काय गणित काय ते?
आम्हाला दोन्ही पाहिजे. तुम्ही
ठीक आहे.
आम्हाला आमदारही पाहिजे आणि खासदारही पाहिजे, त्यामुळे चाललंय सगळं.
मग हे आता म्हटलं जातं की अमोल कोल्हे, मग हे सगळं काय गोष्टी आहेत?
एवढं काही एवढं राजकारणात आम्ही पंडित नाही,
हा, मग
एवढं या आमच्या आकलन शक्ती आहे ना, तेवढंच आम्ही बोलतो. बस, धन्यवाद, धन्यवाद.
गिरीश बापट यांनी गाव आपलं दत्तक घेतलंय. त्याबद्दल काय वाटतं? बाबा नमस्कार. आताचे खासदार कोण आहेत?
काय तुम्हाला एवढं करायचं?
आताचे खासदार कोण आहेत?
नाही नाही, पण एवढ्या म्हणजे कुणी करून काय
आमचं काम
बोला तुम्ही.
बरं आहे का मग तिकडे बघा
तुम्ही मतदान करताय का? तुम्ही मतदान करताय का?
मग काय आम्ही बिनमतदार
मग आताचे खासदार कोण आहेत?
आम्हालाच माहित नाही.
आता हे दोघं एकत्र मग काय आता?
काय वाटतं भविष्यात तुमच्या गावात कोणते कोणते प्रश्न सुटले पाहिजे? कोणते प्रश्न आहेत गावात
पाणी आहे का आम्हाला? पाणी आहे मग काय बाकी पाणी आहे किती?
अजून? हा, डॉक्टर अमोल कोल्हे बद्दल काय वाटतं?
बाकी नाही आम्हाला काय राहत
म्हणून शिवाजी आढळराव पाटील यांच्याबद्दल काय वाटतं?
काय नाही आम्हाला.
काही नाही वाटत.
या दुसरं घ्या बरं, चला जाऊ दे, जाऊ दे, चला.
आणि समजी झालं पण पाणी सातगाव पडलं हवी नाही, काय करणार आता तुम्ही?
याला जबाबदार कोण आहे?
हा तुम्ही कसं काढणार आहे?
कसं काय कसं काय
हा.
तुम्ही बोला ना, हसून काय होणार, बोलल्याशिवाय काय होणार?
कसं काय? तुम्ही तुमच्या प्रतिनिधी प्रश्न विचारला नाही का पाण्याचा?
50 बारा विचार काय पाहून बहीण कवा आता चार पिढ्या गेल्या.
काय उत्तर मिळालं? मग आता मतदान करणार का?
मग आता उद्या तुला काय सांगू कोणाला करणार?
कोणाला करणार?
तू विचार कर मला नाही मतदान कोणाला.
नाही सांगणार.
हा?
नाही सांगणार.
मग कोण तू तरी सांगशील का बायकोला का मत
ते सांगतो काय सांगायचं ते आपलं काय ते आपण सांगतो काय.
तर लग्न झाल्यावरती सांगेन तिला मी, तसं काही नाही. बाबा काय नाव तुमचं?
जयसिंग शंकर धमाले, मुक्काम पोस्ट पेठ, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
कुठे राहता? हा
काय आपलं काय?
मला असं विशेष वाटतं, मला आपल्याला खासदार शिवाजीदादा आढळराव पाटीलच पाहिजे.
हा हा.
ही विनंती का तर दादांनी काम केलं केलं ते भरपूर केलेले, पण तो सातीगावचा खासदार आहे, तो काय काय करू शकणार? तर समजायला आपले शेतकरी दादाच्या पाठीमागे जर से पाचशे जर उभे असतं तर दादा काम करू शकतील. मला एकच विषय वाटतो, दादा विषय मला प्रेम वाटतं, अभिमान वाटतं, सगळं काही गोष्टी वाटतं. बाकी काही गोष्टी हा ठीक आहे, अमोल कोल्हे बी माणूस आपलाच आहे, तो काय लोकांचा नाही. पण शेवटी तो जर निवडून जर आला, ऐकू घ्या, तो जर निवडून जर आला तर समजायला 5 वर्ष निवडून इकडे तोंड सुद्धा दाखवणार. दादा समजा निवडून आले तर जर समजा मंत्री झाले, या सातगाव पठारावरती नक्कीच काम झाल्याशिवाय राहणार नाही.
पाणी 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 म्हणा.
आणि पाण्याचा प्रश्न एकच आणि गुरांचा चित्रपटाचा प्रश्न आहे. माझी हीच विनंती आहे, फक्त आम्हाला फक्त पाणी पाहिजे. आणि आमचं जीवन सातगाव पठारावर जीवन पाण्यावर जीवन आहे. आंबेगाव तालुका आमचं काय करायचं शेवटी आत्महत्या करण्याची ही करावी वेळ, तो प्रश्न सोडवला नाही कोणी.
झेंडा दाखवाय पाहिजे राष्ट्रवादीला मला सांगा.
या प्रश्न सोडवला नाही त्याला जबाबदार कोण आहे?
साहेबांना काळा झेंडा दाखवाय पाहिजे.
जबाबदार कोण आहे?
राष्ट्रवादी, राष्ट्रवादी,
जबाबदार तेच आहे,
कोण
राष्ट्रवादी.
तेच आहे जबाबदार, राष्ट्रवादी जबाबदार आहे,
कोण?
आमदार, आमदार म्हण.
आमदार.
तुम्ही त्यांना विचारलं कधी?
प्रश्न विचारलं होईन काम, आज झालं तर उद्या होईल, उद्या झालं तर परवा होईल, परवा झालं तर तेरा होईल, हाच विचार आहे. जय महाराष्ट्र, जय भवानी.
बर ठीक आहे.
बस.
दादा नमस्कार. हो दादा नमस्कार. पाहिल्याच्या नंतर सगळे एका बाजूला कट्ट्यावर तिकडे बसलेली लोक आहेत काही, त्यांच्याशी आपल्याला चर्चा करायची की
इकडे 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 इकडे.
काय नाव? अरे बोल ना. मध्ये ना काय? अरे बोल काय नाव तुमचं?
हा धुमाळ बाळासाहेब.
काय वाटतं लोकसभेबद्दल?
लोकसभेबद्दल नेता असा असावा का समाजाला, शेतकऱ्यांच्या समस्या सोडून घेणारा असावा.
हं,
आणि त्यातल्या त्यात आमच्या पठाराला पाणीच नाही, त्यासाठी आम्ही करमुडी बांधून ठेवली.
हं, हं.
ते आमचं करमुडीचं पाणी आम्हाला लवकर मिळावं आणि लोकांना पाणी प्यायला मिळावं ही इच्छा आहे. पावसावर शेती ही सगळी अवलंबून आहे आमची. आणि आमचा नेता असा असावा का तो आमचा विचार करणारा असावा.
पण नेत्यांकडून करमुडी धरणाचा जो प्रश्न आहे तो कोणता नेता मार्गी लावू शकतो?
आता कोणचा नेता मार्ग, खासदार आहे आमचा आहे न आमदार आहे आमचा जी.
वळसे पाटील. मग
मग आता कोणत्या नेत्याला सांगायचं? सगळ्यांना सांगून झाले, सांगून झाले, लोकांनी मोर्चे बिर्चे काढून मग सगळं झाले, पण अजून काय त्याचा काय प्रश्न मार्गी लागत नाही.
मग यावर्षी मतदान करणार?
मग आता मतदान करावंच लागेल ना.
मग एका बाजूला
जो योग्य योग्य माणूस असेल त्यासाठी त्यालाच मतदान करणार आम्ही.
मग तुम्ही आता नाराज आहात का खुश आहात?
पण आता आम्ही सध्या तर नाराज आहे सगळे. आता सगळी दुष्काळी गावात सकाळी सकाळी जमा होते एवढी, पण दुष्काळ असल्यामुळे एवढी गावात दिसतात तुम्हाला. नाही तर दुष्काळ नसतं तर पाणी नाही, त्याच्यामुळे दुष्काळ म्हणूनच लोक गावात दिसतात.
पाणी.
पाणी असतं तर लोक गावात एवढी दिसलीच नसती तुम्हाला.
एका बाजूला शिवाजी आढळराव पाटील, एका बाजूला डॉक्टर अमोल कोल्हे, काय वाटतं?
हा, आता एक नवीन नेता येतोय, एक जुना काम कारभारी आहे. आता त्याला बरेचसे प्रश्न त्यालाही माहिती आहेत आणि येणाऱ्याला माहिती आहेत का नेमकं काय करावं लागेल ते. आता याच्यापेक्षा जास्त तुम्हाला आणखी काय सांगायचं?
काय वाटतं जनतेचा कल कुठे असेल?
जनतेचा कल कसाही होऊ शकतो, त्याचा भरवसा नाही.
ते गावात तुम्ही फिरताय, ज्येष्ठ नागरिक आहात, काय वाटतं तुम्हाला?
हा, आता ज्येष्ठ नागरिकाला काय वाटायचं, योग्य फक्त उमेदवार द्यायचं एवढं सगळ्यांच्या डोक्यात.
ज्येष्ठ नागरिकांसाठी काय केलं पाहिजे?
आता ज्येष्ठ नागरिकांसाठी काय, जो तो आपापल्या पद्धतीनं राहतोय त्या पद्धतीने प्रत्येकाचं काम चाललंय. आता ज्येष्ठ नागरिक काय करणार आहेत? गावात येणार आहेत, हिंडणार, थोडंसं देवदर्शन करणार, घरी जाणार.
पारावर असणार.
ज्येष्ठ नागरिकांकरता शासनाने पेन्शन द्यायला पाहिजे आणि त्यांच्या इतर काय आजारी वगैरे असले प्रश्न आहेत ना, त्यांना शासनाने ते केल्या पाहिजे.
हॅलो, गावात आहे.
एका बाजूला शिवाजी आढळराव पाटील, एका बाजूला डॉक्टर अमोल कोल्हे, हा संघर्ष किती अतिकठीण झाला
त्याच्याशी काही मतलब नाही, शासनाचं चाललंय.
काय?
शासनाचा.
हा, शासनाने हे करायला अमोल कोल्हे आला आणि रवा आला तरी काय जे करायचे तेच करणार आहेत.
पण आता लोकसभे
पण शासनाने ह्या सुविधा पहिल्या केल्या पाहिजे. ज्येष्ठ नागरिकांना त्यांना पेन्शन दिली पाहिजे, त्यांची आजाराची वयाची याची दक्षता घेऊन आरोग्य सुविधा उपलब्ध केली पाहिजे.
बरं बरं, बरं, घरी गेलो सांगतो. हा हा, करतो ना.
तर आता मला एक सांगा की या योजना आणण्यासाठी मंत्री निवडून गेले पाहिजे?
हा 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 हा.
मैत्री मग सगळेच निवडून गेले. आता दादा नाही 15 वर्ष झाली, दादा नाही माहिती, सगळ्या पक्षांना माहिती काय करायला पाहिजे ते.
दादांना खुश आहात का?
हा, मग दादा न खुश आम्ही कोणा खुश कसं काय आम्हाला कोणा नाराज नाही करायचं.
आम्ही सगळ्यावरच खुशी होली, आम्ही सगळ्यावरच खुशी.
हा, आता ना काय हे करू उठून उभा झाला आता.
बरं. दादा काय नाव तुमचं?
हा,
अरे भाऊ कुठे गेला रे?
ए मुलाखत चालली, चाल बोल पुढं.
नाही, मी नाही मुलाखत देत.
बरं, मग पेपरला कोणती बातमी आली महत्वाची आज?
नाही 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 नाही,
नाही, मला नाही कळत त्यातलं काही.
पेपर तर आहे आता तुमच्या.
पेपर आहे, ते वाचायला येत.
ते वाचायला आहे.
तो आम्ही पावसाचा अंदाज घेतोय, आम्ही पाऊस कमी याचा अंदाज घेतोय, म्हणून आम्ही पेपर वाचतोय.
पाऊस कमी आहे. पाऊस कमी आहे, दुष्काळ वाढणार आहे.
दुष्काळ वाढलाय, तू वाढतोय यावर्षी पण.
मग काय वाटतं तुम्हाला आता पेपरमध्ये पाण्याचा प्रश्न पेपरमध्ये पाहून भेटणार आहे का?
नाही भेटणार ना, पाऊस भेटू शकतो ना,
आणि आमचा नाही नाही, आमचा पडराचा प्रश्न पाण्याचा मिटणारच नाही, कारण <laughs> दोन्ही नेत्यांनी आम्हाला फसवलेले आहे.
भेटणारच नाही. फसवलेली.
मग
त्यामुळे तो आम्हाला पाणी मिळणारही नाही आणि कोणी देणारही नाही.
तुम्ही म्हणता तुम्हाला फसवलं मी, यावर्षी मतदानावर काय बहिष्कार?
नाही नाही, मतदान बहिष्कार नाही, मतदान करावं लागेल.
मतदान करायचं.